दिवंगत शिवसेना नेते avinash rahane यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले. संपूर्ण पुणे जिल्ह्यात शिवसेनेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी माणसातील देवमाणूस म्हणून avinash rahane यांची ओळख होती. त्यांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. खेड, जुन्नर, आंबेगाव तालुक्यातील अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमाचे कार्यकर्त्यांनी आयोजन केले. गावागावांमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. हॉस्पिटलमध्ये फळे वाटप, धार्मिक ठिकाणी जप पूजा, विविध ठिकाणी अन्नदान आदी विविध कार्यक्रमाचे आयोजन कार्यकर्त्यांनी केले होते. यावेळी मंचर नगरपंचायत सभागृहामध्ये avinash rahane यांना शिवसैनिकांनी श्रद्धांजली अर्पण केली. त्यानंतर इथूनच जवळ असलेल्या अण्णासाहेब आवटे महाविद्यालयाच्या टेकडीवर वृक्षारोपण करण्यात आले. मंचर मतिमंद मुलांची शाळा येथेही अन्नदान करण्यात आले. यावेळी श्रीमती माधवीताई राणे, गांधार राहणे, राजाराम बाणखेले, बाळशीराम वाळुंज, कल्पेश अप्पा बाणखेले, महेश घोडके, रंगनाथ थोरात, दिलीप नाना चव्हाण, अनिल निघोट, सौ सुरेखाताई निघोट, सौ सुवर्णाताई डोंगरे, अजित मोरडे, विकास जाधव, संतोष डोके आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी शिवसेना नेते दिवंगत avinash rahane यांच्या जवळचे अगदी निकटवर्ती असणारे बाळशीराम वाळुंज यांनी वास्तव DIGITALशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. पाहुयात बाळशीराम वाळुंज काय म्हणालेत.
मी बाळशीराम वाळुंज, लोणी गावचा रहिवासी आहे. आज शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख आणि शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख ॲडव्होकेट avinash rahane साहेब यांची जयंती एक जुलै साहेबांचा वाढदिवस असायचा, तो मोठ्या आनंदानं आम्ही गेले तीस पस्तीस वर्षापासून साहेबांचा वाढदिवस साजरा करत असायचो. आज साहेबांना जाऊन आठ नऊ महिने झालेले आहे. गेल्या वर्षी देखील साहेबांचा वाढदिवस साजरा केला, परंतु ह्या वर्षी साहेब गेल्यामुळं साहेबांची जयंती आपण आज या ठिकाणी साजरी करत आहोत. साहेबांच्या संदर्भामध्ये सांगायचं म्हटलं तर साहेब एक अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं.
साहेबांच्या आठवणींना द्यायच्या म्हटलं तर मी साहेबांच्या खूप जवळचा आणि नेहमी सानिध्यात असणारा एक कार्यकर्ता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला साहेबांनी माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबातल्या गरीब कार्यकर्त्याला लोणी गावच्या शिवसेनेच्या शाखा प्रमुख म्हणून मला साहेबांनी पत्र दिलं आणि त्याच्यानंतर साहेबांच्या सानिध्यात राहून शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि शिवसेनेचे विचार घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम avinash_rahane साहेबांच्या माध्यमातून केलं. साहेबांच्या संदर्भात खूप अशा आठवणी आहे की उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये जी शिवसेना पूर्वीच्या काळी त्यावेळेस नव्हतीच, त्यावेळेस avinash_rahane साहेब आणि राजाराम बाणखेले या जोडगोळीने आंबेगाव तालुक्यामध्ये शिवसेना वाढवण्याचं काम केलं. गावागावामध्ये शिवसेनेच्या शाखा निर्माण करण्याचं काम केलं. पदरमोड करून शिवसैनिकाला आधार देण्याचं देखील काम राणे साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. ज्यावेळेस कोणतीही वाहनं नसायची त्यावेळेस राणे साहेबांनी स्वतःचं वाहन कार्यकर्त्यांसाठी जणू काही उपलब्धच करून दिलं होतं काय. अशा पद्धतीने साहेबांनी शिवसेना वाढीसाठी खूप अथक परिश्रम घेतले. माझी आठवणी सांगायच्या म्हटलं तर साहेबांनी माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला नेहमीच न्याय देण्याचं काम केलं. लोणीसारख्या ग्रामीण भागातून आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागातील जे लोणी गाव आहे ते ग्रामीण भाग आहे आणि त्या ग्रामीण भागातून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम केलं. आमची आर्थिक परिस्थिती नसताना सुद्धा साहेबांनी आर्थिक परिस्थितीचा कधी विचार केला नाही, जाती धर्माचा कधी विचार केला नाही, गोरगरीब असो किंवा श्रीमंत असो असा कधी मत भेद कधी घेतला केला नाही. त्या कार्यकर्त्यामध्ये पक्ष संघटना वाढवण्याची क्षमता आहे अशा कार्यकर्त्यांचे चांगले गुण ओळखून त्यांना न्याय देण्याचं काम साहेबांनी नेहमीच केलं. आज साहेब नसल्यामुळं खऱ्या अर्थानं जो साहेबांच्या सानिध्यातला कार्यकर्ता आहे तो पोरका झालेला आहे. जेणेकरून ज्यावेळेस आम्ही मंचरला आलो कोणत्याही कामाच्या निमित्तानं की साहेबांना भेटल्याशिवाय कधीच राहिलो नाही. पण निम्म्या रात्रीला मग पोलीस स्टेशनचं काम असो, महसूलचं काम असो किंवा अन्य कोणतंही काम असो, छोटे छोटी सुद्धा कामं साहेबांनी स्वतः त्या कार्यालयामध्ये जाऊन, ऑफिसमध्ये जाऊन, कार्यकर्त्याबरोबर जाऊन ती कामं कार्यकर्त्याची मार्गी लावून दिलेली आहे. अशा पद्धतीने साहेबांचं नेतृत्व गुण होतं. वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे ॲडव्होकेट अविनाश राणे साहेबांना नावानिशी ओळखायचे. कधी मातोश्रीवरती जर प्रवेश जायचा असेल तर साहेबांना कधी अपॉइंटमेंट लागली नाही, डायरेक्ट मातोश्रीवरती साहेबांना राणे साहेबांना प्रवेश असायचा. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आवडता कार्यकर्ता म्हणून आंबेगाव तालुक्यामधून अविनाश अविनाश राणे यांची ओळख होती आणि त्याच याच्यावरती शिवसेना प्रमुखांचे विचार अत्यंत घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम अविनाश राणे साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. नव नवे नव्हे तर अखंड पुणे जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढवण्याचं काम अगदी मोठ्या जोमाने अविनाश राणे साहेबांनी केले. मी आता जरी शिवसेना पक्षामध्ये नसलो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जरी मी काम करत असलो तरी साहेबांनी कधीही असं म्हटलं नाही की बाळशीराम आता राष्ट्रवादीचं काम करतोय आणि संबंध कुठंतरी तुटले गेले असं नाही. तर ज्यावेळेस मी दुसऱ्या पक्षात जायचं त्यावेळेस साहेबांची चर्चा केली की साहेब मला दुसऱ्या पक्षामध्ये जायचं आहे. साहेबांनी अत्यंत मोठ्या मनानं मला परवानगी दिली की ठीक आहे, तुझी इच्छा आहे दुसरीकडे काम करायचं तो तू करू शकतो, परंतु आपल्या प्रेमामध्ये म्हणा किंवा नात्यामध्ये अंतर आलं नाही पाहिजे, हे साहेबांनी त्या ठिकाणी मला आवर्जून सांगितलं. आणि म्हणून जे राणे साहेबांनी आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला नेहमीच न्याय देण्याचं काम केलं हे आम्ही आयुष्यभर विसरू शकत नाही. गेले वर्षभर आमची जी ओळख आहे ती अविनाश राणे यांचा कार्यकर्ता म्हणूनच जी माझी ओळख आहे ती आयुष्यभर ती राहणार आहे. असो, मी अधिक काही न बोलता खऱ्या अर्थानं राणे साहेबांनी आमच्यावरती जे बंधुतुल्य प्रेम केलेलं आहे त्या प्रेम आमचं कधी तुजभरही कमी होणार नाही. आणि या जयंतीच्या साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं मी साहेबांना या ठिकाणी माझ्या वैयक्तिक वाळुंज परिवाराच्या वतीनं आणि पूर्व भागातील तमाम जनतेच्या वतीनं या ठिकाणी अभिवादन करतो आणि थांबतो.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.